नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर ही बाही डिझाईन बनवलेली आहे बघा मी. आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे ही बाही डिझाईन. तर ही अशी मी अशा प्रकारे ही बाही डिझाईन बनवलेली आहे. तुम्हाला जर का अशी बाही बनवायची असेल तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, तरच तुमच्या लक्षात येईल की ह्या बाहीचे मापे कसे टाकले, काय टाकले. आणि बाहीचे मापेपासून कटिंगपासून टिचिंगपर्यंत पूर्ण एकाच व्हिडिओमध्ये बनवलेला आहे मी. तर मी हा व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता पूर्ण हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला जर ही डिझाईन बनवायची असेल तर पूर्ण गोष्टी तुम्हाला बघावं लागतील तरच कळणार आहे. कारण याचे मापे कसे घ्यायची काय खूप म्हणजे खूप अवघड आहे याचे मापे वगैरे घेणं, तर ते तुम्ही लक्षात घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या. तर चला आता आपण बघूया, इकडच्या साईडनं फोल्ड आहे कपडा, जिकडून मी मापे टाकू लागले त्या साईडनं कपडा आपला फोल्ड आहे. आणि बाहीची उंची जी आहे तर मी साडे दहा घेतलेली आहे, कारण बाही तयार जी बाही आहे तर साडेनऊची आहे, त्याच्यामुळे मी साडे दहा घेतलेला आहे. आणि असे दीड दीड इंचावरती बघा असे तीन मार्क करून घ्यायचे, दीड दीड इंचावरती. हे दीड दीड इंचावरती मी मार्क केलेले आहे. आणि आता आपल्याला वरच्या साईडनं पण तसे दीड दीड इंचावरती मार्क करायचे, तर त्याच्यासाठी मी सरळ एक लाईन आखून घेतली. हे बघा दीड दीड इंचावरती असे तीन मार्क करून घेतले. स्केलच्या साहाय्याने असे याच्या सरळ रेषा आखून घ्यायच्या आहे. आणि याच्या सरळ रेषा आखल्यानंतर तिथून पुढं आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. बघा तिथून आपली बाही ठेवायची आहे आणि बाहीचं माप टाकायचं आहे. आता माझ्याकडे पेपर कटिंग होती बाहीची, त्याच्यामुळे मी पेपर कटिंग ठेवली. जर का तुमच्याकडे पेपर कटिंग नसेल तर तुम्ही नंतर बाहीचे मापे तिथून पुढे तुम्ही बाहीचे मापे टाकू शकता. आता जेव्हा कट करायचं तर आपण रेष आखलेली आहे तिथपर्यंत आपल्याला सरळ कट न्यायचा आहे आणि मग नंतर आपल्याला बाहीचा आकार द्यायचा आहे. बाहीचा आकार आपल्या मापानुसार आपण बाहीचा आकार देऊन बाही कट करून घ्यायची. आता याच्यामध्ये दोन बाह्या निघलेल्या नाही, माझ्या एकच बाही निघलेली आहे. हे बघा एकाच साईडची बाही आहे ही, दोन साईडच्या बाह्या याच्यामध्ये निघलेल्या नाही. आता हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तर याच्यावरती आपल्याला हे जे आपण अस्तरवरती मापे टाकलेले आहे त्याच्यावरती ठेवून कट करायचा, कारण ही बाही शिवताना आहे ना आता आपल्याला कपडा कमीच पडतो आणि हा साडीमधला ब्लाऊज पीसचा कपडा पण थोडासा कमी आहे, त्याच्यामुळं आपल्याला भरपूर असे जॉईंट द्यावा लागणार आहे. दोन्ही साईडनं बाहीला आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे.
आता याच्यामध्ये मी ना दोन्ही साईडच्या बाह्या कट केलेल्या आहे, कारण चार पदरी कपडा होता तो, त्याच्यामुळं मग मी बाह्या त्याच्या आहे ना तर दोन्ही बाह्याचं कट केलेलं आहे एकदमच. आणि आता याला आहे ना तर आपल्या बघा दोन्ही साईडना बराच पाच पाच इंच तरी आपल्याला आपला पाच इंचमध्ये कपडा जाणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला पाच पाच इंचाचा होईना बाहेरच्या साईडनं आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. दोन्ही पण बाईला आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे पाच पाच इंचाचा का होईना, जेवढा आपल्याला लागतो तेवढा आहे. बघा आता एवढा इथं कपडा जो आहे ना तर मग मी हा कपडा इथं जॉईंट करून घेणार आहे. हे बघा आता आपण जे सरळ जे आहे ना तर सरळ रेषा आपण अशा आखून घ्यायच्या आहे. आपण जे मार्क केलेलं होतं ना अस्तरवरती तर अशा सरळ रेषा आखून घ्यायच्या आहे. थोडं तुम्ही मी व्हिडिओमध्ये जे दाखवते ते तुम्ही समजून घ्या, कारण की चॉकचा जे मार्क आहे ना तो एवढं काही दिसत नाही, एवढं व्हिडिओमध्ये दिसू नाही लागला त्याच्यामुळं. आता इकडच्या साईडनं पण आपल्याला म्हणजे आता आपण फोल्ड होती ना आपली बाही, त्याच्यामुळं मग इकडच्या साईडनं पण असं उमटून मध्ये पण आपल्याला असं एक मध्ये पण अशी सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आणि आपण जे दीड दीड इंचावरती मार्क केलेला आहे ना तर ते पण असं इकडच्या साईडनं पण आपल्याला असं आखून घ्यायचं आहे. आता ह्या ज्या लाईन आहे आपण ड्रॉ करून घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला जो आहे ना आता अस्तरचा कपडा जो आहे ना तर तो पण हे मेन ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे त्याला पण आपण जॉईंट द्यायची होती, ते पण आपण जॉईंट करून घेतलेले आहे. आणि आता खालच्या साईडनं आपल्याला हे कपडा ठेवायचा आणि वरतून अस्तर ठेवायचं आणि अस्तर ठेवून अशी टीप मारून घ्यायची. बघा सगळ्या साईडनं अस्तर जे आहे ना तर अस्तर जॉईंट करून घ्यायचं. आता आपण अस्तरवरती बरोबर मापे टाकलेले आहे, त्याच्यामुळं आपण जसा अस्तरचा कपडा आहे ना त्याच त्याच प्रमाणामध्ये आपण हे करून घ्यायचं आहे, टीप मारून घ्यायची आहे. असा कुठं मध्ये झोळ पण नाही आला पाहिजे, एकदम व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची, कारण की कुठं आडी पण मध्ये पडल्या गेली नाही पाहिजे, नाहीतर मग ते व्यवस्थित वाटत नाही आणि फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येत नाही. आता जो एक्स्ट्राचा कपडा दिसतो याच्यामध्ये तो एक्स्ट्राचा कपडा आपण असा कट करून घ्यायचा. हे बघा आता एक्स्ट्राचा कपडा आपण कट करून घेतलेला आहे. तर आता हे बघा म बाही परत मधून अशी फोल्ड करायची आहे, बरोबर ब हे करायचं आहे, खालीवर झाली नाही पाहिजे ती बाही पण. आता खालून वरती हे बघा मी बाहीला कसं हे करते ते तुम्ही बघा. साडेचार इंचावरती ना मी असे मार्क केलेला आहे बघा, साडेचार इंचावरती साडेचार इंचावरती खालून वरती दंड घेराकडून खालून वरती आपण साडेचार साडेचार इंचावरती असे मार्क केलेला आहे. इथं थोडंसं असं लॉक करून घ्यायचं आणि आता परत ती टीप जी आहे ना परत खाली घ्यायची, म्हणजे आपल्याला बाहेर निघायला पण सोपं जातं. हे बघा आता आपण एक टीप मारलेली आहे. आता याला काय करायचं, हे बघा असं असं मध्ये असं फोल्ड करायचं.
आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याप्रमाणे करायचं बघा. आणि आता याच्यावरून काय करायचं, आपल्याला प्रेस करून घ्यायची आहे, कारण की मग हे प्रेस केल्यानंतर आहे ना बरोबर असंच राहील, हे बसन आपण हाताने केल्यानंतर नाही राहणार. मी आता याला प्रेस करून घेतली बघा. आता दोन नंबरची जी टीप आहे ना ती पण आपल्याला तशीच मारायची आहे. साडेचार इंचापर्यंत जायचं आणि तिथं लॉक करून घ्यायचं. आता याचं पण बघा, याच्या खाली जी आहे ना, आता ती टीप जी आपण आत्ता मारलेली ना ती याच्या खाली येणार आहे. तर त्याला पण आपण वरची जसं केलं ना तसं व्यवस्थित बरोबर धरून पकडून घे घ्यायचं आणि वरतून आपल्याला याच्यावरतून पण प्रेस मारायची. आता हे बघा दोन झालेले आहे, आपण याच्यावरतून पण प्रेस मारलेली आहे. तर आता आपली जी तिसरी टीप जी आहे ना, तर आपली तिसरी टीप मारायची राहिलेली आहे, ती पण अशी मारून घ्यायची. आणि तिसरी टीप पण आज तिथपर्यंत आलं साडेचार इंचापर्यंत तिथं लॉक करायचं आणि तिथून परत आपल्याला रिटर्न यायचं आहे, म्हणजे आपल्याला बाहेर दोरा तोडायला पण सोपं जातं. हे बघा आता तिसरी जी आहे ना तिला पण तसंच करायचं आहे. अशी खाली दाबायची म्हणजे बरोबर झाले पाहिजे ते पण, असे कपडा खालीवर कुठं झाला नाही पाहिजे. मग त्याच्यामुळं काय होणार आहे, आपल्या वर्षाच्या चुन्या आहे ना ते पण एकदम व्यवस्थित आणि एकसारखे येऊन जातील. हे बघा अशा तिन्ही जे आहे ना तिन्ही अशा प्लेट एकावर एक अशा ठेवायच्या. परत याच्यावरतून एक वेळेस अशी प्रेस फिरून घ्यायची की या प्रेस फिरवल्यानंतर काय होतं आहे की म्हणजे जसं आपण प्रेस फिरवली ना जसं आहे ना मग तसंच राहतं ते. त्याच्यामुळे त्याच्यावरतून हे बघा मी प्रेस फिरवून घेतलेली आहे. आता आता आपल्याला याला काय करायचं आहे, तुम्ही याला हातशिलाई पण करू शकता. दीड इंचाची तुम्ही पट्टी लावून तुम्ही आतमध्ये फोल्ड करून हातशिलाई बी करू शकता, किंवा तुम्ही याला पायपिंग, तुम्हाला पायपिंग जर लावायची असेल तर तुम्ही पायपिंग पण लावू शकता. आता हे सरकू नये म्हणून मी काय करते, याच्यावरतून एक टिप मारून घेते, कारण की आपण आता जॉईंट करताना सरकल्याने गेलं पाहिजे. हे बघा आपल्यावरती अशा बरोबर अशा प्लेट पडतायत आणि हे अशा प्लेट पडताय आणि वरतून पण आपल्याला दिसत नाही आहे टीप वगैरे कुठं. तर आता मी याच्यासाठी काय केलं, हे गोल्डन कलरचा कपडा आहे, कारण हा ब्लाऊज पीसचा जो काठ आहे ना तो गोल्डन कलरचा आहे, त्याच्यामुळं मी याला काय करणार आहे, गोल्डन कलरचा असा मी दीड इंच क-, कपडा घेतलेला आहे, तर थोडीशी अशी जाड अशी पायपिंग करणार आहे मी याला, किंवा अशी पट्टी फोल्ड करणार आहे, किंवा तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हातशिलाई पण करू शकता. आतल्या साईडनं तुम्ही पट्टी फोल्ड करून हातशिलाई बी करू शकता. तर मग मी आता इथं हा कपडा जो आहे ना तर गोल्डन सिल्कमध्ये कपडा होता हा, तर मग मी त्याचा असं वरतून अशी पट्टी फोल्ड करून अशी वरती घेतली की जेणेकरून दिसायला पण छान वाटेल आणि फिनिशिंग पण एकदम व्यवस्थित येईल. त्याच्यामुळं मी असं वरतून जे आहे ना तर मग अशी पट्टी घेतलेली आहे. आता ही पट्टीमध्ये फोल्ड करत चालायचं, वरतून आपली मशीनची टिप येत राहते.
हे बघा, आणि किती छान आणि किती व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये वाटू लागली बघा बाही. कुठं टीप वगैरे पण काही दिसत नाही. आता काय करायचं आहे आपल्या, आता एक एक एका साईडनं आपल्या तीन तीन अशा चुन्या येणार आहे. तर त्या चुन्या ज्या आहे ना त्या अशा फोल्ड करून घ्यायच्या. म्हणजे आता हे अशा आहे ना तर अशा विरुद्ध दिशेला टाकायच्या हे अशा, आणि याच्यावरतून आहे ना तर आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. जशा आहे तशाच फक्त प आपल्याला विरुद्ध दिशामध्ये फोल्ड करायच्या आहे आणि इकडच्या आहे ना त्याच्या विरुद्ध दिशेमध्ये ह्या फोल्ड करायच्या आहे. मध्य जो आहे ना तर मग मध्य तिथं नाही आपल्याला चुनी पाडायची आहे, तिथं झोळ येऊ द्यायचा नाही आहे. हे बघा असं, कारण आपण आता हा ब्लाऊज वेअर जरी केला ना तर तरी पण हे डिझाईन जे आहे ना तर असंच दिसणार आहे. आणि जेव्हा तुम्ही शिवताना शिवल्यानंतर पण आणि आपण जेव्हा ब्लाऊज घालतो ना तेव्हा पण याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. असं जे आहे ना तर अशी डिझाईन दिसणार आहे ही. परत बघायचं ब्लाऊजचं बरोबर आहे का, मध्य बरोबर आहे का, बाहीचा आकार व्यवस्थित आहे का, कुठं खालीवर तर झालेला नाही असेल तर कुठं खालीवर कपडा जर झालेला असेल तर मग थोडा कट करून घ्यायचा, कारण मी बाहीला आकार दिलेला नव्हता. तर हे बघा, मी आता बाहीला पण असा आकार देऊन घेतलेला आहे. हे बघा, आपला बाहीचा पण आकार झालेला आहे. आता जो आपला बाहीचा जो आता मध्य जे आहे ना खालच्या साईडना, तर आता आपल्याला तिथं काय करायचं आहे, आपण आता तिथं मोती लावून घेणार आहोत. तुम्ही मोती लावू शकता, शो बटन पण लावायचे असेल तर शो बटन पण लावू शकता, आणि तुम्हाला काही जर नसेल लावायचं तर तसं पण ठेवू शकता. पण शो बटन ते लावल्यानंतर आहे ना म्हणजे आणखीनच छान असा शो येईल त्याला. तर मी जे चार जे आहे ना तर हे चार मी इथं मोती जे आहे ना ते मोती लावणार आहे. हे बघा, मी सुईमध्ये असा धागा ओवून घेतला आणि हे ववताना पण धागा जो आहे ना असा मॅचिंगच धागा वापरायचा आहे. आता हे जे मोती ना लईच तुम्ही छोटे लावले ना ते पण बाईवरती दिसणार नाही, त्याच्यामुळं मग मी काय केलं थोडेसे असे मोठ्या आकारामध्येच मोती घेतलेले आहे. हां, तिथं तुम्ही शो बटन जरी लावले ना तरी पण चांग छान वाटतंय. पण हा जो ब्लाऊज आहे ना कस्टमरचा ब्लाऊज आहे, तर त्यांनी असे मोती लावायला सांगितलेले होते की म्हणजे फोटो पाठवला होता की सेम मला असंच शिवून द्या म्हणून ब्लाऊज. त्यानुसार मग मी ही डिझाईन बनवली आणि जसे मोती लावलेले होते तसेच मग मी त्यांना पण असे मोती लावून दिलेले आहे त्याच्यामध्ये.
कसं होतं, जे कस्टमरना सांगितलं ना तर आपण तसंच जर बनवून जर दिलं ना ते पण खुश होतात आणि आपल्याला पण केलेल्या कामाचा खूप आनंद मिळतो. कारण की त्यांनी जसं सांगितलं तसं आपण त्यांना जर परफेक्ट बनवून दिलं ना तर त्यांना पण छान वाटतं आहे की बाबा आपण जसं सांगितलं तसं बनवून दिलं आणि आपण ते बनवलं ना त्याच्यापेक्षा आनंद आपल्याला जास्त होतो की आपण जसं सांगितलं तसं आपण काम एकदम व्यवस्थित करून दिलं आहे आणि आपल्याला पाहिजे तसं पण आपलं काम झालेलं आहे. तर ही बघा आता आपली जी बाहीची जी डिझाईन आहे ना ती क रेडी झालेली आहे. आता ब्लाऊजला जे आहे ना तर मग बाकीचा ब्लाऊज पण माझा शिवून झालेला आहे. तर मी आता त्याला ही जी बाही आहे ना तर त्याला मी जॉईंट करणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे ना तर मग मी इथंच थांबवते. तर नवीन अजून आपण नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया परत. अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती राहा, तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील.